उपप्रादेशिक परिवहन कार्यालय अकलूज या कार्यालयासाठी शासनातर्फे मागच्या वर्षी एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर दोनशे पन्नास कोटीचं टार्गेट आपल्याला देण्यात आलेलं होतं. त्याच्यामध्ये आपण दोनशे एक्कावन्न पॉईंट त्र्याहत्तर एवढा महसूल लक्ष्यांक पूर्ण केलेला आहे. म्हणजे दिलेल्या महसुलापेक्षा जास्त महसूल आपण उद्दिष्ट आपण साध्य केलेलं आहे. त्याचबरोबर कारवाई केल्याची संख्या जर पाहिली तर फिटनेस नसलेल्या वाहनांवर आम्ही दोन हजार चारशे एक्कावन्न फिटनेस नसलेल्या वाहनांवर कारवाई केलेली आहे. त्याचप्रमाणे ज्या वाहनांचा फिटनेस संपलेला आहे किंवा जी वाहनं रस्त्यावर चालण्याच्या लायक नाहीत त्यांचा असलेला फिटनेस आम्ही रद्द केलेला आहे, अशी दोनशे एकोणीस वाहनं आहेत. क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी वाहनं, ज्याच्यामध्ये एक्सेस पॅसेंजर आपण म्हणतो, अशा सातशे वाहनांवर आपण कारवाई केलेली आहे. त्याचप्रमाणे दोन हजार तीनशे सत्तेचाळीस अशी वाहनं आहेत जे माल वाहतूक करणारे वाहनं जी ओव्हरलोड आहेत, अशा दोन हजार तीनशे सत्तेचाळीस वाहनांवर आपण कारवाई केली आहे. बेकायदेशीर प्रवासी वाहतूक करणाऱ्या तीनशे एकोणसाठ वाहनांवर आपण कारवाई केली आहे. चार हजार एकशे नव्वद लायसन्स अनुज्ञप्ती आपण सस्पेन्शन केलेले आहेत. जे विविध गुन्ह्यामध्ये विविध जे काही व्हायोलेशन केलेलं आहे त्या विविध गुन्ह्यामध्ये लायसन्स सस्पेंड केल्याची संख्या आहे चार हजार एकशे नव्वद. हेल्मेटच्या एक हजार पाचशे एक्क्याण्णव केसेस केलेल्या आहेत. अशा प्रकारे वायुवेग पथकामार्फतही आम्ही या कार्यक्षेत्रामध्ये चार तालुक्याच्या कार्यक्षेत्रामध्ये कारवाई करून आम्ही दिलेल्या लक्ष्यांकापेक्षा जास्त महसूल आपण वसूल केलेला आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये ऊस वाहतुकीचा सीझन आता सुरू झालेला आहे. आम्ही सर्व कारखान्यांना एक पत्र देणार आहोत, ज्याच्यामध्ये आपण आपल्या कार्यक्षेत्र कारखान्याच्या कार्यक्षेत्रातून जे ऊस वाहतूक करणारे वाहन आहेत त्या वाहनांच्या बाबतीत काय काळजी घेतली पाहिजे आणि अपघात होणार नाही याच्या संदर्भात काय काळजी घेतली पाहिजे, या संदर्भात कारखान्यावरच एक कार्यशाळा घेऊन ज्यामध्ये आमचे जे काही अधिकारी असतील ते त्या कार्यक्षेत्रा कारखान्याच्या कार्यक्षेत्रावर जाऊन त्या ठिकाणी ऊस वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांना समुपदेशन किंवा त्यांना रस्ता सुरक्षेबद्दल मार्गदर्शन करण्याचा आमचा योजना आहे. त्या संदर्भ त्या संदर्भात आम्ही सर्व कारखान्याला पत्र देत आहोत. ज्या ज्याच्या नावानं वाहन आहे, कुठल्याही मोटर वाहन कायद्याअंतर्गत ज्या वाहनांना उल्लंघन केलेलं आहे त्या वाहन मालकाला आपण त्या संदर्भात मोटर वाहन कायद्यानुसार कारवाई करतो. नाही, जे मोटार वाहन कायद्यानुसार जे नोंदणीकृत वाहनं आहेत त्या नोंदणीकृत वाहनावरच आम्ही कारवाई करू शकतो. त्याच्या व्यतिरिक्त जर वाहन असेल तर ते तपासून त्याच्या त्या ठिकाणी तो निर्णय घेतला जाईल.
ट्रॅक्टरला ट्रेलर जोडतात, त्याला ट्रेलरला पासिंग आहे.
हो हो,
पण त्याची जागा त्या बजाजने घेतली.
बजेट नाही.
ठीक आहे, त्या संदर्भात आम्ही तपासणी करून ते योग्य तो कारवाई करू त्याच्यावर. म्हणजे काय काय पद्धत आहे, काय प्रकार आहे, जे अजून आम्ही तपासणी केलेली नाही, त्याची तपासणी करून त्याप्रमाणे आमच्या वायविक पथकांना आम्ही निर्देशित करून काय प्रकार आहे ते बघून आम्ही
काय कारवाईचे काय स्वरूप आहे त्या बजाजवर? म्हणजे विना विना पासिंग जर ते वाहन चालत असेल तर ती कारवाई काय स्वरूप आहे?
नाही ते तपासल्यानंतरच मला कळेल ना. जोपर्यंत मी त्या वाहनाची तपासणी करत आहे नाही आणि मला लक्षात येत नाही की ती कशा पद्धतीचं वाहन आहे,
आणि दुसरं,
कोणत्या प्रकारचं व्हायोलेशन झालेलं आहे किंवा कोणता गुन्हा झालेला आहे, हे तपासायला लागेल आपल्याला आणि त्यानुसार आपल्याला निर्णय घ्यायला लागेल.
आता ते कॉलेजची मुलं मुली जे विना लायसन घेतात गाडी चालवतात, तर त्याच्यासाठी काय कायद्यात तरतूद आहे का बाबा त्यांच्या पालकांना वगैरे काय सूचना?
माझी सर्व पालकांना आपल्या माध्यमातून आव्हान आहे की आपण आपल्या पालकांना पाल्यांना जे अंडरेज असतील, जे मुलं आठ ज्यांनी अठरा वर्ष पूर्ण केलेली नसतील अशा मुलांना आपण वाहन चालवायला देऊ नये. जर असे काही मुलं वाहन चालवत असतील तर ते चुकीचं आहे, कायद्याच्या दृष्टीने ते उल्लंघन आहे आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी ही त्या पालकांच्या पालकांची आहे. त्या
बऱ्याच शाळांच्या स्कूल बस अपडेट झालेल्या नाही.
पर्टिक्युलरली कुठली शाळा असेल तर आम्हाला सांगा, आम्ही त्या पद्धतीनं त्यांना नोटीस काढून त्या संदर्भात त्यांना माहिती देऊ. किंवा आम्ही तसे जर असतील काही गाड्या जे स्कूल बस असतील ज्यांचं काही डॉक्युमेंटेशन व्यवस्थित नसेल किंवा त्यांचं फिटनेस नसेल तर त्याच्यावरही कारवाई करू आम्ही.
कार्यालयाकडून जे फॅन्सी नंबर वितरित केले जातात त्या संदर्भात ग्राहकांना किंवा नागरिकांना काय सूचना द्याल तुम्ही?
या कार्यालयातर्फे मागच्या आठवड्यातच दोन्ही सिरीज सुरू झालेल्या आहेत. का फोर व्हीलरची पण सुरू झालेली आहे आणि मोटरसायकलची पण सिरीज सुरू झालेली आहे. फोर व्हीलरची ए झेड ही सिरीज सुरू झालेली आहे आणि टू व्हीलरसाठी बी ए ही सिरीज आपण नागरिकांसाठी चालू केलेली आहे. बऱ्याच लोकांना आपल्या काही विशिष्ट नंबर हवे असतात, त्यांच्या काही धार्मिक गोष्टी असतात किंवा काही लकी नंबर असतात, त्या दृष्टीने ते शासकीय शुल्क भरून आपले नंबर बुक करत असतात. त्यानुसार फोर व्हीलर जी सिरीज आहे ए झेड ह्याच्यामध्ये आम्हाला फॅन्सी नंबरसाठी त्रेसष्ट डी डी आमच्याकडे आले होते. त्यानुसार आम्हाला या कार्यालयाला चौदा लाख पासष्ट हजार रुपयाचा महसूल आम्हाला मिळालेला आहे फॅन्सी नंबरच्या माध्यमातून. तसेच टू व्हीलर जी आहे त्याच्यामध्ये जी बी ए सिरीज आहे त्याच्यामध्ये एकशे एक्कावन्न डी डी आम्हाला प्राप्त झाले फॅन्सी नंबरसाठी आणि त्याच्या माध्यमातून आठ लाख पंच्याहत्तर हजार एवढा महसूल शासनाला मिळालेला आहे. आणि दोन्हीची जर आपण बेरीज केली तर तेवीस लाख चाळीस हजार एवढा महसूल ह्या फॅन्सी नंबरच्या माध्यमातून शासनाला मिळालेला आहे.
आपल्या परस्पर एखादी गाडी जर स्क्रॅप केली तर त्याचे टॅक्सेस थकलेले असतात, तर आपण त्यावर काय कारवाई करतो?
कोणत्याही वाहन मालकाला जोपर्यंत या कार्यालयाकडनं परमिशन मिळत नाही तोपर्यंत वाहन स्क्रॅप करता येणार नाही. वाहन स्क्रॅप करण्यासाठीची एक मोटर वाहन कायद्यामध्ये प्रोसिजर दिलेली आहे. वाहन मालकानं त्याच्यासाठी आमच्याकडे अर्ज करायचा आहे की माझं वाहन निर्लेखित करायचं आहे. त्यानुसार त्या वाहनाची आमच्या मोटर वाहन निरीक्षकातर्फे तपासणी केली जाईल. तपासणी करून त्या वाहनावर शासनाचं काही येणं बाकी आहे का, काही टॅक्सेस बाकी आहेत का ते तपासलं जाईल आणि जोपर्यंत ते टॅक्सेस क्लिअर होत नाहीत तोपर्यंत ते वाहन स्क्रॅप करण्याला परमिशन दिली जाणार नाही.
आणि ते टॅक्सेस असूनही स्क्रॅप केलं तर त्याच्यावर काय कारवाई केली जाते?
नाही,
त्याच्यावर काय बोजा वगैरे इस्टेटवर किंवा इस्टेट लिलाव करून?
तर तसे तशा पद्धतीनं जर आम्हाला न विचारता जर वाहन स्क्रॅप केलं आणि तर त्याची रक्कम शासनाला देय असेल तर महसूल प्रशासनाला कळवूनसुद्धा आम्ही त्याच्या त्याचं जे जे शासनाला येणं आहे, जे शासनाची थकीत रक्कम आहे, जे येणं आहे त्याच्या संदर्भात आम्ही महसूल प्रशासनाला कळवू आणि महसूल प्रशासन त्यांच्यानुसार योग्य ती कारवाई करेल.